Recipe पाहण्याआधी चॅनलला सबस्क्राईब आणि लाईक करा. तर आज आपण इथे पाहणार आहोत एकदम साध्या सोप्या पद्धतीत गव्हाच्या पिठाचा डोसा रेसिपी. आणि हा डोसा खायला एकदमच चविष्ट आणि तितकाच पौष्टिक आहे. तर चला मग रेसिपीला सुरुवात करूया. तर सर्वात आधी इथे मी मिक्सरचं भांडं घेतलं आहे आणि एक वाटी तांदळाचं पीठ आणि एक वाटी गव्हाचं पीठ घेत आहे. त्यानंतर मी इथे 4 ते 5 हिरव्या मिरच्या घेत आहे. तुम्हाला किती तिखट हवे तिथपर्यंत तुम्ही इथे मिरचीचा वापर करू शकता. त्यानंतर इथे मी चवीपुरतं उपवासाचं मीठ घेतलं आहे आणि गरजेपुरतं पाणी घेतलं आहे. तर हे आपण पीठ व्यवस्थित मिक्सरमध्ये 1 मिनिटासाठी फिरून घेणार आहोत. तर इथे मिक्सरमध्ये फिरून झालं आहे. तर इथे आपलं पिठाचं मस्त बॅटर तयार झालं आहे. तर याला आपण अजून एकदा मिक्सरमध्ये फिरून घेणार आहोत, पण त्याआधी आपण इथे एक बारीक चिरलेला कांदा घेत आहोत. त्यानंतर इथे मी 2 चम्मच वाटाणे घेतले आहेत, वल्ले वाटाणे. त्यानंतर इथे मी 2 चम्मच बारीक चिरलेली कोबी घेतली आहे आणि एक बारीक चिरलेला टोमॅटो घेतला आहे. त्यानंतर इथे बारीक चिरलेली हिरवी कोथिंबीर घेतली आहे. तर याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. तर इथे मी चवीसाठी टोमॅटो केचप घेत आहे, जास्त नाही, 1 ते 2 चम्मच. जर तुम्हाला घ्यायचं असेल तर तुम्ही घ्या, नाही घेतलं तरी काही हरकत नाही. तर हे बॅटर आपण परत एकदा मिक्सरमध्ये 1 मिनिटासाठी फिरून घेणार आहोत. तर इथे तुम्ही पाहू शकता एकदम मस्त असं डोशाचं बॅटर आपलं तयार झालं आहे. तर इथे आपला पॅनसुद्धा गरम झाला आहे. तर इथे मी अर्धा चम्मच तेल घेतलं आहे आणि पूर्ण तेल या पद्धतीने पॅनला लावून घ्यायचं आहे. त्यानंतर इथे लगेच आपण या पद्धतीने डोसा सोडायचा आहे आणि पूर्णपणे या पद्धतीने डोसा पसरून घ्यायचा आहे. तर इथे आपण एक झाकण ठेवणार आहोत आणि बारीक गॅसवरती 4 मिनिटांसाठी हा डोसा आपण इथे शिजवून घेणार आहोत. तर डोसा शिजेपर्यंत इथे आपण कोबीची भाजी बनवून घेऊया. तर इथे कढई गरम झाली आहे. तर इथे 1 चम्मच तेल घेतलं आहे. त्यानंतर इथे अर्धा चम्मच मोहरी घेतली आहे, अर्धा चम्मच जिरा घेतला आहे. जिरी मोहरी मस्त तडकल्यानंतर इथे 4 बारीक चिरलेल्या हिरव्या मिरच्या घेतल्या आहेत. तुम्हाला किती तिखट हवे तिथपर्यंत तुम्ही इथे हिरवी मिरचीचा वापर करू शकता. त्यानंतर इथे पाव किलो बारीक चिरलेली कोबी घेतली आहे. त्यानंतर इथे चवीपुरतं हळद घेतली आहे आणि चवीपुरतं मीठ घेतलं आहे.
हळद मीठ व्यवस्थित कोबीमध्ये या पद्धतीने मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर इथे मी 100 ग्रॅम वल्ले वाटाणे घेतले आहेत, तेही इथे या पद्धतीने आपण मिक्स करून घेणार आहोत. त्यानंतर इथे मी एक बारीक चिरलेला बटाटा घेतला आहे, तो सुद्धा इथे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आहे. त्यानंतर ही भाजी आपण बारीक गॅसवरती 5 मिनिटांसाठी शिजवून घेणार आहोत, एक झाकण ठेवून. तर इथे पाहूया 4 मिनिटं झाले आहे. तर आपण इथे लगेच डोसा पलटी करून घेऊया. तर हा डोसा मस्त असा भाजला आहे. तर दुसरी बाजूसुद्धा आपली 1 मिनिटात इथे भाजली आहे, म्हणजेच आपला इथे डोसा तयार झाला आहे. तर 4 मिनिटात मस्त असा आपला डोसा इथे भाजून झाला आहे. तर इथे पाहूया 5 मिनिटं झाले आहे. तर इथे मस्त अशी कोबीची भाजी आपली तयार झाली आहे. तर बटाटे या पद्धतीने शिजले की नाही पाहायचे आहेत. तर इथे बटाटा पण मस्त आपला शिजला आहे. तर इथे बारीक चिरलेली हिरवी कोथिंबीर घ्यायची आहे आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. तर ही भाजी आपण चपातीमध्ये सुद्धा खाऊ शकतो. तर आपण ही कोबीची भाजी डोशावरती या पद्धतीने घालायची आहे आणि व्यवस्थित पसरून घ्यायची आहे पूर्णपणे. त्यानंतर इथे मी चीज घेतला आहे, तर चीज व्यवस्थित खिसून घ्यायचं आहे. तर तुम्ही पाहू शकता किती मस्त असं चविष्ट आणि तितकाच पौष्टिक गव्हाच्या पिठाचा डोसा आपला इथे तयार झाला आहे. आणि हा डोसा तुम्ही नाश्त्याला खाऊ शकता किंवा टिफिनला सुद्धा मुलांना तुम्ही पाठवू शकता, मुले एकदम आवडीने खातील. त्यानंतर जर तुम्हाला कोबीची भाजी नसन बनवायची तर या पद्धतीने डोस्यावरती चीज खिसून घ्यायचं आहे आणि टोमॅटो केचप घ्यायचा आहे किंवा थोडीशी तुम्ही हिरवी कोथिंबीरसुद्धा घेऊ शकता. तरीसुद्धा हा डोसा दिसायला तितकाच सुंदर आणि खायला पण तितकाच चविष्ट लागतो. तर तुम्ही नक्की ट्राय करा आणि असेच छान छान व्हिडिओ पाहण्यासाठी भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.